कोकणामध्ये शिमगोत्सव प्रसिद्ध आहे तो म्हणजे ग्रामदेवतांच्या गावागावांमध्ये निघणाऱ्या पालख्या. पालख्यांची होणारी भेट याची देही याची डोळा पाहण्यासाठी होणारी भक्तांची, ग्रामस्थांची मोठी गर्दी. वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, वेगवेगळ्या गावांमध्ये हा पालखी भेटीचा कार्यक्रम अनोख्या पद्धतीने रंगत असतो. असाच पाच पालख्यांचा भेट म्हणजेच पाच भावंड भेटीचा अनोखा सोहळा कोकणातील सुप्रसिद्ध लांजा तालुक्यातील सालपे या गावामध्ये पाहायला मिळतो. या पाच भावंडे भेटीचा अनोखा पालखी सोहळा ड्रोनच्या सहाय्यानं चित्रबद्ध केलाय तो समीर कोत्रे, आदित्य कोत्रे आणि प्रसाद शिगवण यांनी. कोकणात सर्वत्र शिमग्याची धूम सुरू असून वेगवेगळ्या प्रकारे शिमगोत्सव साजरा केला जातोय. लांजा तालुक्यातील सालपे या गावामध्ये शिमग्याचा अनोखा पालखी भेट सोहळा पार पडला. सालपे गावचं ग्रामदैवत श्रीदेव धावबा याच्या भेटीला पाच पालख्या आल्या होत्या. या डोळ्याचं पारणे फेडणारा सोहळा अत्यंत उत्साहात आणि आनंदात पार पडला. श्रीदेव धावबाच्या भेटीला आलेल्या या पालख्या म्हणजे या देवाची भावंड आहेत अशी आख्यायिका ग्रामस्थांकडून सांगितली जाते. दर 5 वर्षांनी हा पालखी भेटीचा म्हणजेच भावंड भेटीचा योग जुळून येत असल्याने हा पालखी भेटीचा सोहळा अत्यंत आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. या शिमगोत्सव सोहळ्याला हजारो भाविक हजेरी लावतात. पूर्वापार चालत आलेली ही परंपरा आजही सालपे गावामध्ये तेवढ्याच आनंदानं भक्तिमय वातावरणात जोपासली जाते. हाच पाच भावंड भेटीचा अनोखा सोहळा ड्रोनच्या साहाय्यानं आपण पाहू शकतो. प्रहार डिजिटलसाठी प्रशांत हर्चेकर, रत्नागिरी.